भाऊ, आता निकाल कसं राहणार आज दोन्ही गटाचा?
खरं तर अ, संपूर्ण राज्याचं ज्या बाबीकडे लक्ष लागलेलं आहे तो निकाल आता काही क्षणानंतर किंवा काही तासानंतर अ, या ठिकाणी येईल. संपूर्णतः कायद्याच्या चौकटीमध्ये हा निकाल या ठिकाणी असणार आहे. मला असं वाटतं की देशाला दिशादर्शक हा निकाल समजला जाईल आणि या निकालातून संपूर्ण देशभरामध्ये या निकालाचं निश्चितपणे अ, भविष्यकाळामध्ये जेव्हा जेव्हा काही अशा घटना घडतील त्यामुळे हा निकाल अत्यंत महत्त्वाचा उर्वरित निकालासाठी या ठिकाणी असणार आहे. आता निकाल काय लागणार आहे हे मी काही सांगू शकत नाही, कारण की न्यायाधीश माननीय नार्वेकर साहेब आहेत आणि त्यामुळे ते निकाल देतील. आता आम्ही माननीय शिंदे साहेबांचे समर्थक असल्यामुळं आम्हाला असं वाटतं की निश्चितपणे निकाल आमच्या बाजूने लागला पाहिजे, लागेल ही अपेक्षा कोणाची असते, तशी त्यांची अपेक्षा असेल तशी आमची अपेक्षा असते. त्यामुळं निकाल जो लागेल तो निकाल आम्हाला मान्य राहील. असाही लागला तरी मान्य, तसाही लागला तरी मान्य आहे. त्यामुळं येणाऱ्या निकालाचं आम्ही स्वागत करू.